नमस्कार. आज एक आपण अगदी आगळी वेगळी कोबीची भाजी बघणार आहोत. तुम्ही म्हणाल कोबीच्या भाजीत वेगळं काय आहे? तसं काही फार वेगळं नाही आहे, सिम्पलच आहेत, आपल्या घरातलेच इन्ग्रेडियंट आहेत, पण थोडीशी करण्याची पद्धत कशी करायची चला बघूया. कोबीची भाजी करताना ना कोबी नेहमी असा ताजा घ्यावा, जो असा त्याला चकाकी असते एक ताज्या कोबीला. मी आता इथे छान धुवून घेतलेला आहे कोबी आणि मुख्य म्हणजे त्याची पानं घट्ट असतात, सैल पडलेली नसतात. तर असा ताजा दिसणारा, पानं घट्ट एकमेकांना जोडलेली असलेला कोबी घ्यायचा आहे. तर आता इथे हा पाव किलो कोबी मी घेतलेला आहे. तो आता कसा चिरायचा तेही दाखवते. कोबीचा हा जो खालचा देठ असतो तो काढून टाकायचा आहे आपल्याला, हे बघा. आणि कोबी छान घट्ट आहे, म्हणजे ताजा आहे. हे बघा, पानं अगदी एकमेकांना जोडलेली आहेत, कुठेही गॅप नाही आहे. आता मला स्वतःला बारीक चिरलेला कोबी आवडतो. कोबी कसाही तुम्ही चिरू शकता. तुमच्याकडे फूड प्रोसेसर असेल तर त्यातनं पण तुम्ही कोबी चिरू शकता. दुसरं म्हणजे हा बघा, हा आता असा चिरलेला आहे मी. दुसरं सांगायचं म्हणजे हा जो भाग असतो ना, हा जो तुम्हाला त्रिकोण दिसत असेल तर हा आपल्याला घ्यायचा नसतो. त्यामुळे कोबी कापताना जेव्हा हा भाग येतो त्यावेळेला काढून टाकायचा शक्यतो. आपला कोबी चिरून झालेला आहे सगळा. आता ॲक्च्युली भाजी करायला घेऊया. गॅस लावते, तोपर्यंत इथे मी दाखवते. ह्याचा व्हिडिओ माझा काढायचा राहिला. इथे मी मूठभर कोथिंबीर घेतली होती, तीन हिरव्या मिरच्या आणि एक अर्धा इंच आलं, असं फक्त वाटून घेतलेलं आहे. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून ठेवलेलं आहे. तर आता इथे आपण आधी फोडणी करून घेऊया. तेल घालते. तेल तापलेलं आहे, मोहरी घालून घेऊया. मोहरी तडतडली की गॅस बारीक करायचा आहे. जिरं घालते, हिंग, कढीपत्ता आणि हा जो मी म्हटलं ना मसाला, कोथिंबीर, मिरची आणि आलं वाटून ठेवलेलं ते घालते.
आणि त्याचबरोबर हे मिक्सरमध्ये जे मी म्हटलं तुम्हाला की पाणी मी थोडंसं घालून ठेवलंय ते पण घालते. हे थोडंसं परतून घ्यायचंय आपल्याला. एक दोन मिनटं परतले मी. आता हा जो कोबी आहे तो घालते सगळा. अच्छा, मी इथे तीन मिरच्या घेतले. तिखटाचा अंदाज अगेन तुम्ही तुमच्या घरातल्या लोकांप्र किती तिखट आवडतं किती नाही त्याच्यानुसार घेतलं तरी चालेल. पण आपण लाल तिखट घालणार नाही आहोत, हिरव्या मिरच्यांचंच तिखट इथे असणार आहे, त्यामुळे मग तो अंदाज तुम्ही त्याप्रमाणे घ्या. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ. खूप सोपी आहे ही भाजी करायला. आणि थोडीशी साखर, अगेन साखर ऑप्शनल आहे. मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि आता हे झाकून ठेवायचं आहे मंद गॅसवर, कोबी थोडासा शिजेपर्यंत. अधनमधनं झाकण काढून तुम्ही हलवून घ्या. एक पाच ते सात मिनटं झालेली आहेत. मध्ये मी झाकण काढून एक दोनदा भाजी हलवून पण घेतलेली आहे. कोबी आपला शिजलाय व्यवस्थित. या भाजीला मी हळद घातलेली नाही, घालायचीच नसते. ही भाजी अशी थोडीशी हिरव्या रंगाची दिसते. आता सगळ्यात शेवटी नारळ आणि गॅस बंद करते मी. आणि एक अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान मिक्स करायचं. लिंबू नसेल आमचूर पावडर घातली थोडीशी तरी चालेल. आपली कोबीची हिरवी भाजी तयार आहे.
थोडासा वरून नारळ घालूया आपण. नेहमीच्या प्रकारे जी आपण कोबीची भाजी करतो ती तर कायम करतोच, म्हणजे डाळ कोबी करतो किंवा कांदा घालून करतो. पण आजची ही जी मी भाजी दाखवली आहे ती नक्की ट्राय करा. थोडीशी वेगळी रेसिपी आहे आणि चवीलाही मस्त लागते. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशा छान छान रेसिपीज बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.